मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की अद्वैत एकटाच बसलेला असतो. आता अद्वैतला सर्व काही ह्या कलाचं बोलणं आठवत असतं. खरोखर या कलाचं नेहमी चांगलंच घडत असतं, कलाविषयी सर्व काही घरामध्ये चांगलंच घडत असतं, हे सर्व अद्वैतला आठवत असतं. आबा हे सर्वांसमोर कलाची बाजू खूप घेतात. आबांना खरोखर कलाचं खूप कौतुक वाटतं, हे सुद्धा सर्व क्षण या अद्वैतच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. आणि खरोखर ज्यावेळेस इकडे ही कला चक्कर येऊन पडलेली असते त्यावेळेस अद्वैतने कलाला जे हातामध्ये उचलून घेतलेलं असतं आणि मंदिरामध्ये दर्शनाला गेल्यावर सुद्धा कला व अद्वैतच्या गळ्यामध्ये जो हार पडलेला असतो तो सर्व अगदी चमत्कारच एक गुरुजींनी घडल्याचं सर्वांना जेव्हा सत्य सांगितलेलं असतं. आत्तासुद्धा या कुंकवाच्या ताटामध्ये जे काही आपल्या कलाचा मळवट जो भरलेला असतो तो सुद्धा हे सर्व चमत्कारच घडून आलेला असतो, हे सर्व आता अद्वैतला आठवत असतं. त्यानंतर आता अद्वैत बोलतो की नेमकं मी काय निर्णय घेऊ. एका क्षणी असं वाटतं की ह्या नात्याला कुठला तरी चान्स द्यावा, दुसऱ्या क्षणी असं वाटतं की नाही, हे नातं स्वीकारू नये, नेमकं मी काय करू, असं पण ह्या अद्वैतच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही जी काही आपली सरोज आहे ही या आपल्या आबांना सांगते की मी जे काही वागले आहे ते चुकीचे वागलेले नाही आहे. मला अजून एक म्हणायचं, तुमच्या इच्छेखातर मी जे काही हे लग्न अद्वैत आणि कलाचं लावलेलं आहे ते फक्त तुमच्या मानासाठी हे सर्व केलेलं आहे, असं पण सरोजी आबांना बोलत असते. अद्वैतच्या मनाप्रमाणे त्याचं लग्न झालं का, त्याच्या बरोबर ती मुलगी त्याच्या योग्य आहे का, याचं सर्वांचं उत्तर म्हणजे नाही आहे, असं पण सरोजी या आपल्या आबांना सांगत असते आणि बोलते की हे सर्व जे काही झालेलं आहे ते सर्व उद्ध्वस्त झालेलं आहे. आबा तुम्ही आता का गप्प बसलेत, बोला काहीतरी बोला, असं सरोजी आबांना बोलत असते. मला एक म्हणायचं, ते रडत कडत संसार करण्याचा प्रयत्न जर करतात तर सरोज तू कशाला मध्ये मध्ये त्यांच्या नाक खुपसण्याचा प्रयत्न करते. अगं अद्वैतला निर्णय घेऊ देत ना काहीतरी, तो काही लहान आहे का? अगं अंबाबाईने हे जे काही कौल दिलेले आहेत त्यावरून तरी तू थोडासा विचार कर, असं पण इकडे सरोजला आबा जेव्हा बोलतात त्यावेळेस आता इकडे सरोज बोलते की नाही नाही, मला एक म्हणायचं, मला नाही ते अंबाबाईचे जे काही कौल दिलेले आहेत त्या गोष्टी नाही पटत मला, नाही माझ्या डोक्यात बसत, असं पण ही सरोज आता आबांना सांगते. दुसरीकडे आता ही जी काही कला आहे ही इकडे घरामध्ये आलेली असते, तिथे अद्वैत बसलेला असतो. आता अद्वैत हा विचार करत असतो तर कला तिथे येते आणि ह्या अद्वैतला चांदेकर असं बोलते. त्यावेळेस आता इकडे अद्वैत हा बोलतो की तू कशाला आली आहेस इथे, चल आतमध्ये उठ, असं पण इकडे कला ही अद्वैतला बोलते. तर अद्वैत बोलतो की तू लहान आहेस का, कशाला माझ्या वाटत जातेस, जा तू आतमध्ये, असं पण इकडे अद्वैत ह्या कलाला बोलतो. त्यानंतर आता कला ही अद्वैतचा हात धरते आणि त्याला आतमध्ये घेऊन जाऊ लागते. दुसरीकडे आता सरोजी आबांना सांगते की आबा तुमचं यावर काय म्हणणं आहे, तर आबा लगेच बोलतात की तुझ्या संसाराचा मुद्दा नाही आहे सरोज, हा कला व अद्वैतच्या संसाराचा मुद्दा आहे.
अगं दोघांची जोडी ही अंबाबाईने बांधलेली आहे, त्यामुळे त्यांना कुणी बाजूला करू शकत नाही. अंबाबाई प्रत्येक वेळी जे काही संकट येणार आहे त्याचे संकेत आपल्याला अंबाबाई देते आणि ह्या पोरीमुळे आपण बऱ्याच संकटामुळे वाचलेलो पण आहे, असं पण इकडे बोलतात. तुला माहीत आहे का आपल्या पिढीला आग लागली होती तेव्हा पण ह्या मुलीमुळे सर्व काही बाजूला झालं होतं. अंबाबाईने प्रत्येक वेळी संकटाच्या वेळी आपल्याला त्या पोरीला आपल्या समोर पाठवलेलं आहे, असं पण इकडे आबा ह्या सरोजला सांगत असतात. त्यानंतर आता सरोज बोलते की तुमच्या मनाला ज्या गोष्टी वाटतात त्या माझ्या मनाला पटत नाही अजिबात. त्यानंतर आता आबा बोलतात की मी तुला आई म्हणून तशी वाग हे सांगायला आलेलो नाही आहे, समजलंस का, असं पण आबा या आपल्या सरोजला बोलत असतात. तुला फक्त मी एवढं सांगायला इथे आलेलो आहे की तू एक माणूस म्हणून चांगली वाग. त्यांचा दोघांचा जर संसार चांगला होतो तर तू अजिबात त्यांच्यामध्ये नाक खुपसण्याचा प्रयत्न करू नको, असं आबा या सरोजला बोलतात. त्यावेळेस सरोज बोलते की माझ्या मुलाच्या संसाराची वाट लागता कामा नये आबा, तुम्हाला एवढं सांगायचं आहे मला, असं पण इकडे कलाही या आबांना बोलते. त्यावेळेस आता आबा बोलतात की मी तुला एवढं समजावतो तरी तुला का समजत नाही आहे? इथून पुढे मी जे म्हणतो तेच ह्या घरामध्ये होणार आहे, काही बदल होणार नाही त्यामध्ये, असे पण आबा आता या सरोजला बोलतात. कलाला तू अजिबात डावलायचं नाही आहे, समजलंस का? त्यावर आता आबा खूप भडकतात. आबा बोलतात की तुला माझ्या मनाची तळमळ का समजत नाही, तू का अशी बावळटसारखी वागते? सरोज, एक गोष्ट तू लक्षात ठेव, तुझ्या ह्या वागण्यामुळे हे घर जे आहे ते बर्बाद होऊन जाईल. आपल्याला मागामध्ये खूप पडणार आहे, तुला कसं कळत नाही? दुसरीकडे आता कलाने अद्वैतला रूममध्ये आणलेलं असतं. कलाही अद्वैतला बोलते की सावकाश ये आणि आराम कर. आता ही कला अद्वैतला पिण्यासाठी पाणी देते तर अद्वैत नाही असं बोलतो. आता इकडे अद्वैतला चांगलाच खोकला येत असतो, त्रास होत असतो. तर कला बोलते की किती हट्टी आहे चांदेकर तू, मी तुला पिण्यासाठी पाणी देते, तू ऐकायलाच तयार नाही रे, एवढा कुठे हट्टी पण असतात का, असं पण कलाही अद्वैतला बोलते. त्यानंतर आता अद्वैत हा बेडवरती झोपतो आणि बिचारी काली कलाही आथरून करत असते. त्यावेळेस आता इकडे कलाही अद्वैतला बोलते की मला एक म्हणायचं अद्वैत चांदेकर, तू माझं का ऐकत नाही आहे, मला एवढंच तुला बोलायचं आहे, असे पण कला जेव्हा अद्वैतला बोलते तेव्हा मात्र अद्वैत आता जे काही ब्लॅक बोर्ड असतो त्या बोर्डवर जाऊन आता कलाचा एक पॉईंट लिहितो. आता इकडे कला ही अद्वैतकडे बघते. त्यानंतर आता अद्वैत हा बेडवरती येऊन झोपतो. कला लगेच बोलते की मी खूप चांगलं ओळखते चांदेकर तुला, तू का ऐकत नाही आहे, अरे काय काय लिहून ठेवलेलं आहे तू तिथे एवढं, असं पण इकडे कला ही अद्वैतच्याकडे बघत बोलत असते.
माझं आणि अद्वैतचं जे नातं आहे ते असं सहजासहजी तुटणार नाही आहे, असं पण कलाही आपल्या मनाशी बोलत असते आणि कलाही खूप खुश होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी या आपल्या चांदेकरांच्या घरी छान होळीचा सण साजरा होणार असतो. सर्वजण छान तयार होऊन तिथे आलेले असतात. सर्वजण एकमेकांच्या अंगावर कलर टाकत असतात. इकडे आपली कलासुद्धा छान तयार होऊन येते, बाकीचे सुद्धा तिथे छान तयार होऊन आलेले असतात. सोहम जो आहे, सोहम आता ह्या सरोजला कलर लावण्यासाठी जातो. सोहमची मैत्रीण अनामिकासुद्धा तिथे आलेली असते. सरोज ह्या आपल्या सोहमला बोलते की मला जास्त कलर लावू नको, थोडासा नॉमिनलच लाव. तर कलाही बघत असते. तेवढ्यात रजनी मॅडमसुद्धा तिथे असतात, आबासुद्धा असतात. इकडे सोहम आणि अनामिका हे दोघे एकमेकांना कलर लावत असतात. त्यानंतर आता इकडे सरोज या आपल्या रजनीला बोलते की बघ पोरावर लक्ष ठेव, काय त्या मुलीच्या मागे पळतोय सारखा, असं पण इकडे सरोज आता या रजनीला बोलते. तेवढ्यामध्ये आबा लगेच बोलतात की अगदी माझ्या मनातलं बोललीच. तर रजनी लगेच बोलते की अहो तुम्ही असं काय करता, ती फक्त त्याची मैत्रीण आहे. तेवढ्यामध्ये आता दिनकरराव आणि संगीताताईसुद्धा तिथे छान तयार होऊन आलेले असतात. आणि इकडे काजू जी असते, काजूच्या अंगावरसुद्धा सोम खूप कलर टाकत असतो. त्यावेळेस तिकडे काजू आता ह्या आपल्या सोमकडे बघते आणि दिनकरराव व संगीताताईसुद्धा काजल आणि सोमकडे बघत राहतात. अनामिकासुद्धा बघते आणि हे सर्व बघून सरोजचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असतो. त्यावेळेस आबासुद्धा त्या सोमकडेच बघत राहतात, काजू पण सोमकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे संगीताताई बोलतात की सॉरी सोहमराव, आमची चूक झाली, आम्हीच तुमच्यामध्ये आलो, असं पण इकडे संगीताताई ह्या सोहमला बोलते. तेवढ्यात अनामिका तिथे येते आणि सोहमच्या गालाला खूप कलर लावते. त्यानंतर आता रजनी या कलाला बोलते की मी पण वाटच बघत होते की आई बाबा कधी येतात ते. आता हा आपला अद्वैत जो असतो तो आपल्या आईच्या आईवडिलांना नमस्कार करतो. त्यानंतर आता कलाई आपल्या हातात थोडा कलर घेते आणि काजूच्या गालाला लावते आणि तिला हॅपी होली असं बोलते. तर सरोज खूप रागाने त्यांच्याकडे बघत राहते, परंतु रजनी मात्र खूप खुश असते. तेवढ्यामध्ये आता राहुल बोलतो की खरोखर आता खूप काही कलर खेळायचा आहे, 3 प्रकारच्या भांग आणलेल्या आहेत मी, आता खूप काही भांग सर्वांनी एन्जॉय करायचं आहे, असं पण इकडे आता हा जो राहुल आहे तो सर्वांना सांगत असतो. इकडे अद्वैत व कला दोघे एकमेकांसमोर येऊन उभे राहतात. कलाही आपल्या मनाशी बोलते की हा मला रंग लावणार आहे की नाही. आता इकडे कला थोडासा आपल्या हातात कलर घेते आणि अद्वैतच्या गालाला जाऊन लावते. आता अद्वैत ह्या कलाकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे अद्वैत या कलाला बोलतो की तिकडे जा, भांग कसं असतं तुला चांगलंच माहीत आहे, जा तिकडे, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर आता कला ही अद्वैतला बोलते की मला रंग खेळायला खूप आवडतं. तर अद्वैत बोलतो की मला नाही आवडत. आता कला थोडासा कलर आपल्या हातात घेते आणि अद्वैतला लावू लागते. त्यावेळेस अद्वैत बोलतो की तुला एकदा सांगितलेलं समजत नाहीस का, ह्या दोघांचे वाद नेहमी सुरूच असतात. दोघांचे वाद सुरू असतात त्यावेळेस सरोजी त्यांच्याकडे खूप रागाने बघते. तर सर्वजण छान भांग पिलेले असतात. कला तर डान्स करत असते, अद्वैतसुद्धा आता भांग पितो आणि कलाला अद्वैत बोलतो की काय मग खरे काय सुरू आहे. तर आता इकडे कला बोलते की चला आता आपण मस्त रंग खेळूयात आणि आनंद घेऊयात. दोघे खूप खुश होऊन भांग पिलेले असतात.
आणि आता अद्वैत हा भांग पिल्यामुळे त्याला काही सुचत नसतं आणि आता अद्वैतचे तोलसुद्धा जातात आणि तेवढ्यामध्ये आता कला खूप काही एन्जॉय करत असते आणि अद्वैतच्या गालाला चांगलाच तो कलर लावत असते. त्यानंतर आता अद्वैत व कला दोघेही तिथे जवळपास एकमेकांशी बोलत असतात. त्यांना दोघांनाही काही सुचत नसतं. दोघेही भांग पिलेले असतात. दोघे एकमेकांवर खूपच खुश असतात. ही सरोज जी असते ती ह्या आपल्या अद्वैतला बोलते की ह्या मुलीला तू डिवोर्स दे आणि बाजूला हो अद्वैत, कारण ही मुलगी जर तुझ्या आयुष्यात आली तर तुझा बेरंग होईल. असं पण इकडे आता ही सरोज जेव्हा अद्वैतला बोलत असते त्यावेळेस इकडे ह्या कलाने सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. त्यामुळे आता कला लगेच आपल्या मनाशी बोलते की सरोज मॅडम अद्वैतचे कान भरतात चांदीकरचे, असं पण ही कला आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, आता बघूयात नेमकं आपण काय होणार ते. हे सर्व बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.